आप्पा, मी ठोकत नाही हो, मी ना तोडतो. माझा पॅटर्नच वेगळा आहे.
बघ आला बघ जेडी मार्केट खायला, मी फटके देतो मग सांग तुझ्या भाईला, तुझा भाई पण आमच्या समोर काय नाही राहिला. या मैफिलीतला मी डॉन आहे पहिला. हिपहॉपमध्ये डीप करतो, शब्दांनी वार करतो, हेटर्सला गार करतो. तुझ्या एरियातला भाई पण मला डॉन म्हणतो. हा, हमको तो बॉय बोलते, हम डायरेक्ट घुसते. अगर एडे साले करे तो फिर दिन रात फोड़ते, गैंग बकासुर बोलते, सबको खोलते. आता कोणताच भाई मला नाही लावू शकत हात, कारण माझ्या भावाची साथ. मला तो म्हणला तू फोनला मला मी लोड करून ठेवतो सामान माझं स्वप्न टुपा का आला. मी भेट नाही कुणाला, कारण इथं केलाय मी आता HipHopchaRada. इथं HipHopchaRada, यो HipHopchaRada. मी एकटा घुमवतो तुझे चार शूटर. तू भाईगिरी की अब बात मत कर, तू बात ऐसी करता तुझ्या डोक्यात फरशा. तू जिथं जाशील तिथं फक्त माझी दहशत आणि माझी दर्जा. यो तू खातो फुकटचा न भाई तू कुठलचा, तू मार खाल्ला माझ्या फक्त एकटा होमीचा. HipHopchaRada यो HipHopchaRada, इथं HipHopchaRada यो HipHopchaRada रिप्रेझेंट.